आपण पाहत आहात Press Media News.
वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उपोषण शिवजयंती असल्यामुळं अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्याचं ठरलं आहे. सरपंच व ग्रामसेवक घाटणे ग्रामपंचायतमध्ये चार सदस्य असताना विश्वासात न घेतल्यामुळं आतापर्यंत केलेली कामं निकृष्ट दर्जाची केलेली आहेत. दलित वस्तीमध्ये हायमास्ट दिवा कागदोपत्री आहे व अस्तित्वात नाही. तसेच रमाई नगरमध्ये रोडचे काम इस्टिमेटप्रमाणे नाही. आंबेडकर नगरमध्ये पेवर ब्लॉकचं काम इस्टिमेटप्रमाणे नाही. दलित वस्तीची गटार घाटणे ते आष्टे रस्ता इस्टिमेटप्रमाणे नाही. तसेच जलजीवन मिशनचे काम व कचरा कुंडी निकृष्ट दर्जाची झाली आहे. म्हणून कामाचा दर्जा तपासून अधिकारी व सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर त्वरित कारवाई करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य मौजे घाटणे तालुका मोहोळ व ग्रामस्थ यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती मोहोळ यांना निवेदन दिलंय.
मी उपसरपंच राजेश्री शहाजी कोळेकर, ग्रामसेवक अ, पार्वती माळी आणि सरपंच ऋतुराज देशमुख. अ, कोणतंही काम आमच्या सदस्याच्या नियमाप्रमाणे करत नाही. तुम सदस्यांची गरज नाहीत म्हणतात. आमच्या दोघांची सही झालं झाली मीटिंग वगैरे म्हणतात आणि फक्त मीटिंग पुरतं बोलवतात आम्हाला. आणि ज्यांना ते जे काय करायचं ते त्यांनी त्यांनीच करून घेतात, काही विचारत घेत नाहीत, कुणाचं काही परवानगी घेत नाही. आणि ते म्हणतात गरज नाही म्हणतात बाकीच्या सदस्यांची, उपसरपंचाची कशाचीच गरज नाही म्हणतात. आणि आमचे ते कुठल्याही अं, सगळे आम्ही काय म्हणतो, काम करा पण सगळ्यांना विचारत घेऊन करा म्हणतो. त्यांनी काय त्यांच्या त्यांच्या मनानेच करतात आणि आम्हाला विचारत घेत नाही. आ- अं, ग्रामपंचायतला हे नाही, शिपाई नाही आहे, पण त्याची पगार काढली जाते. अजून आम्ही जो सांगितलं सगळ्यांच्या मताने जो ठरवला तो ठरवत सुद्धा नाही. त्याचं शिक्षण पाहिजे, तर जरी तो गावचा नसला तरी चालेल, पण त्याचं शिक्षण पाहिजे, परगावचा पाहिजे त्यांना, असं म्हणतात.
मी घाटणे येथील ग्रामस्थ शहाजी महादेव कोळेकर बोलतोय. आम्ही उपोषणाचा मार्ग निवडून दोन ते तीन वर्ष झालं आम्ही उपोषणच करतोय, पण प्रत्येक वेळेस शिवसाहेबांनी सुद्धा आम्हाला कारवाईचा आदेश देऊन सुद्धा इथली यंत्रणा कारवाईबाबत काहीच विश्वासात घेत नाही. फक्त आम्ही भेटलो की करू कारवाई म्हणतात. ह्याला ह्या गोष्टीला तीन वर्ष झाली आज. पण आता आम्ही कारवाई केल्याशिवाय संबंधित ग्रामसेवक तर निलंबितच झाला पाहिजे, कारण कारवाईचं पत्र असून सुद्धा त्यांनी दखल घेत नाही. तरी त्यांनी दखल घेऊन त्वरित कारवाई करावं. आमच्या कारवाईशिवाय आम्ही इथून उठत नाही.